बळीराजाची दिवाळी सरकारी दालनात साजरी करायला लावणारे हेच का गतिमान सरकार? आडापिडा टळो आणि बळीराजाचे राज्य येवो असे पूर्वी म्हटले जायचे, पण आज हाच हा बळीराजा आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी सरकारी दालनात दिवाळी साजरी करण्यास मजबूर झाला आहे. वाडा, विक्रमगड, जव्हार तालुक्यातील हे शेतकरी पूर्वापार ताब्यात असलेल्या त्यावर उपजीविका चालणाऱ्या शेतजमिनी, पण विकासाच्या मुद्द्यांमध्ये या जमिनी अधिग्रहण करताना सरकारी नियमांच्या लाल फितीत बळीराजाची किंमत कवडीमोलच दिसते. परिणामीच आज हे शेतकरी न्यायासाठी आंदोलनाला बसलेत, पण हे 13 दिवस चालू आंदोलनाला शासन असो, प्रशासन असो, कोणत्या चक्षुनी बघतात हे न कळायला जनता मूर्ख नाही. एका बाजूने गतिमान सरकार कार्याचा सेवा पंधरवडा साजरा करत शेतकऱ्यांसाठी आणि जनतेसाठी केलेल्या कार्याचा मोठा उल्लेख थाटामाटात कलेक्टर आणि पालकमंत्री जनतेसमोर दाखवतात, मग हे आंदोलनात उपस्थित केलेले प्रश्न त्यांच्या गतिमान सरकारच्या नियमात बसत नाही का? बळीराजांनी प्रत्येक वेळेस आमरण उपोषणच केले पाहिजे का? म्हणजे कोणाचा बळी गेल्याशिवाय न्याय मिळणार का? पालकमंत्रीसह व कलेक्टर महोदयांच्या दालनात झालेली चर्चा विफल का ठरली? या गतिमान सरकारच्या काळात वाड्या तालुक्यात प्रांत कार्यालय दालनात सुरू आंदोलन, जिथे 2 खासदार 3 आमदार वाडा तालुक्याला लाभलेले असताना विशेष म्हणजे सरकारी खासदार एक आणि विरोधी पक्षाचा खासदार एक असं असतानाही या शेतकऱ्यांची व्यथा मांडायला संघटनेला आंदोलनासह पुढे यावं लागलं. हीच का खरी लोकशाही? मग ते सत्तेतली असो किंवा विरोधी असो, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य व निवडणुका लढवणारे सर्व लोकप्रतिनिधी ज्यावेळेस निवडणुका असतात त्यावेळेस कोणतेही निवेदन तक्राराची वाट न बघता हे जनतेच्या दारात मतांची भीक मागायला बरोबर जातात, पण जेव्हा शेतकरी असो किंवा पीडित जनता असो, ज्यावेळेस न्यायाची गरज असते तेव्हा हे कोणत्या बिळात जाऊन लपतात याचा प्रत्यय या 13 दिवस चाललेल्या बळीराजाच्या आंदोलनावर दिसत असून सदर आंदोलन अधिक तीव्र होणार. पुढे दिवाळी सरकारी दालनाचा साजरी करत पुढे आमरण उपोषणात रूपांतर होऊन तालुक्याच्या ठिकाणी याची तीव्रता सरकारला दिसल्याशिवाय राहणार नाही व आम्ही न्याय घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असे स्पष्ट कणखर उद्गार संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पष्टे यांनी सांगितले. तरी पाहूया हे गतिमान सरकार खरोखरच बळीराजाला दिवाळी सरकारी दलना साजरी करायला लावते की न्याय देते हे येणाऱ्या काळात दिसेल. रिपोर्टर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज धर्मवीर विचारमंच संघटना महाराष्ट्र राज्य यांनी हा शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाविरोधात हा लढा उचललेला आहे. बिराट मोर्चा किती दिवसापासून आहे? आपल्यासोबत आहेत धर्मवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मिलिंदजी पष्टे.
मिलिंदजी, आजचा तुमच्या या विराट मोर्चाचा कितवा दिवस आहे?
सर्वप्रथम या पालघर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना दिवाळीच्या शेतकरीमय शुभेच्छा. आज आंदोलनाचा 13वा दिवस आहे. प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असतील, यांचंही कोणत्याही प्रकारचं आमच्याकडे लक्ष नाही. या लोकसभेचे, पालघर लोकसभेचे खासदार मान्य श्री हेमंतजी सवरा साहेब येऊन गेले की तुम्ही आंदोलन मागे घ्या, आम्ही योग्य ती चर्चा करतो, पण कोणत्याही लेखी स्वरूपात आम्हाला द्यायला कोणतेही प्रशासकीय अधिकारी तयार नाही आहेत. मी विशेषतः या पालघर जिल्ह्याच्या कलेक्टर महोदय जाखड मॅडम यांचा मनापासून अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी या शेतकऱ्याला, या पालघर जिल्ह्याच्या शेतकऱ्याला या सरकारी कार्यालयासमोर दिवाळी साजरी करायला लावले. ही खेदाची बाब आहे. कदाचित या महाराष्ट्रामध्ये हे दिवाळी चालू असलेले हे एकच आंदोलन असेल. हा 13 दिवस ओलांडून गेले. तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहेत, तुम्ही काय करताय, काय करताय? तुमच्या दरवाजात आज शेतकरी येऊन बसलाय.
यापुढील तुमची भूमिका काय असेल? आजचा 13वा दिवस आहे. तुम्ही जर सांगता का आम्हाला कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन नाही किंवा कुठल्याही प्रकारचं काहीच प्रशासनाकडून मिळत नाही, तर तुमचं पुढचं आंदोलनाची भूमिका काय असेल?
या प्रशासनाचा आम्ही निषेध करतो की त्यांनी आमची 13 दिवस उलटून सुद्धा दखल घेतलेली नाही. आता आम्ही वाडा, विक्रमगड आणि जव्हार या 3 तालुक्यामध्ये शेकडो महिलांसह अमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत, पण हा आंदोलन चालूच राहणार. आणि जे जे शेतकरी याच्यानंतर भरडले जाणार आहेत या प्रकल्पांमध्ये, त्याही प्रत्येक तालुका आणि धर्मवीर संघटना जव्हार तालुका, विक्रमगड आणि वाडा तालुका इथे अमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत. तेव्हा तरी या सरकारला, या प्रशासनाला कदाचित या शेतकऱ्यांसाठी जरा जाग येईल.
हे जर एक संघ तुम्ही सांगता का तो आंदोलन सुरू आहे, 3 तालुक्याचे शेतकरी तुमच्या सोबत आहेत, जर अशा काही गोष्टीवरून तुम्हाला असं वाटत नाही की या शेतकऱ्यांमध्ये फूट पडेल?
हे बघा, शेतकऱ्यांनी याच्या आधी खूप लोकप्रतिनिधींना किंवा नेत्यांना निवेदनं दिलेली होती, त्यांना कोणताही त्याचा पाठपुरावा झाला नाही त्यांचा. आता मला तरी वाटतंय शेतकरी इथे उपस्थित आहेत, तुम्ही मी सांगण्यापेक्षा तुम्ही योग्य तो प्रश्न त्यांना विचारा की त्यांना याच्यात फूट पाडायचे का, ते फूट पडेल का, किंवा कोणता पक्षामध्ये आणायचा आहे का. त्याही धर्मवीर विचारमंच संघटनेला निवडलेला आहे, या संघटनेला त्यांचा आवाज बनवलेला आहे. हा 13 दिवस आहे, एक संघ आहे तिथे, मला वाटत नाही शेतकरी साईडला जाईल.
आतापर्यंत 13 दिवसामध्ये तुम्हाला काही लोकनी प्रतिनिधी भेटायला आले का किंवा तुमची प्रशासनासोबत चर्चा झाली का?
लोकप्रतिनिधी हेमंतजी सवरा खासदार साहेब आलेले, त्याच्यानंतर त्याही कलेक्टर महोदय आणि पालकमंत्री आणि धर्मवीर विचार मंच आणि शेतकऱ्यांचं एक शिष्टमंडळ अशी एक बैठक पालघर कलेक्टर ऑफिसला आयोजित करण्यात आलेली. त्या बैठकीमध्ये समाधानकारक उत्तर भेटलं नाही. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा खासदार महोदय आणि पालकमंत्र्यांना एक निवेदन दिलंय की मंत्रालय स्तरावर या शेतकऱ्यांची एक बैठक आयोजित करा की लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे. संबंधित खात्याचे सगळे उच्च अधिकारी त्याच्यामध्ये बैठकीत बोलवा. अजून कोणत्याही प्रकारचं आम्हाला उत्तर आलेलं नाही. आज 13वा दिवस आहे. आम्ही त्यांच्याकडे आशेने बघतोय की लवकरच आम्हाला उत्तर येईल आणि आम्हाला बैठकीला बोलवतील किंवा या समस्येवर तोडगा काढला जाईल. आज ही शोकांतिका मी मानतो काय पालघर जिल्ह्याचा शेतकरी, आपण दिवाळीला बोलतो इडापिडा जाऊ दे, बलिराजाचे राज्य येऊ दे. आज बलिराजात या कार्यालय सरकारी कार्यालयासमोर उभा आहे ताण मांडून. आज 13 दिवस झाला आलेला नाही. वयोवृद्ध महिला आहेत, 10 पेशंट आजारी झाले तिथे. मी स्वतः आजारी झालोय.
तुमची पुढील भूमिका काय असेल? आज जर 13वा दिवस चालू आहे तर तुम्हाला जर न्याय मिळाला नाही तर तुम्ही आंदोलन स्थगित कराल का आंदोलन सुरूच राहील?
आंदोलन स्थगित होणार नाही. किती फूट पाडायचा प्रयत्न करा, या 3 तालुक्यात नाही, या पालघर जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही आमरण उपोषण करू. शेतकरी, विविध शेतकऱ्यांच्या संघटना एकत्र येऊ, पण हा आंदोलन स्थगित होणार नाही. हा न्याय भेटल्याशिवाय वर्ष लागू दे, 2 वर्ष लागू दे. हरियाणा पंजाबचे शेतकरी 17 महिने आंदोलन केलेलं, या पालघर जिल्ह्याचा शेतकरी का नाही करू शकत? ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावन स्पर्शाने पवित्र झालेली वाड्याची भूमी आहे. कसं लढायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. एकही शेतकरी मागे हटणार नाही याच्यामध्ये.
काही शेतकरी आहेत इथे, वाडा तालुक्यातील शेतकरी आहेत. तुम्हाला न्याय भेटल्याशिवाय तुम्ही जाणार नाही की तुम्ही जाणार निघून?
मी सोमनाथ राजाराम गावित, मुक्काम झाडखेरे, पोस्ट कोंडले, तालुका वाडा, जिल्हा पालघर. वाडा, विक्रमगड आणि जव्हार तालुक्याचे सर्व आदिवासी शेतकरी आहेत. आजचा 13वा दिवस आहे. दीपावली आमची साजरी इथंच होणार. जिथपर्यंत भात कापणी आमची घरी टाकून आम्ही इथं पूर्ण शेतकरी हजर आहेत. जिथपर्यंत न्याय भेटत नाही तिथपर्यंत धर्म विचार मंच संघटना आणि मिलिंद दादा पष्टे यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आम्ही आज इथपर्यंत आलो आहे. आणि 13वा दिवस, अजून 13वा दिवस 30 दिवस झाले तरी पण आम्ही इथून उठणार नाही. येत्या आपले जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका आल्यात.
पंचायत समिती,
हा शेतकऱ्यांचा नांगर पूर्ण वाडा, विक्रमगड, जव्हार तालुक्याचे पूर्ण शेतकरी आदिवासी समाजाचे आहेत. यांचा नांगर कुठं फिरल आणि कुठं उखळल याचा सांगता येणार नाही. जिथपर्यंत न्याय भेटत नाही तिथपर्यंत आम्ही भाऊंना पण सोडून देणार नाही आणि आम्ही शेतकरी एकाला पण हाकलून इथून उठवून देणार नाही. शेतकऱ्यावर अन्याय झाला असेल एकही जिथपर्यंत न्याय भेटत नाही तिथपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम आहेत?
आम्ही पूर्ण शेतकरी आम्ही निर्णयावर ठाम आहेत आणि मिलिंद भाऊ पष्टे यांच्या संघटनेवर आणि यांच्यावरती सुद्धा आम्ही ठाम आहेत.
जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
संघटना जिंदाबाद, संघटना जिंदाबाद, एक जिल्हा एक भाव,
तेव्हाच आम्ही घरी जाऊ, तेव्हाच आम्ही घरी जाऊ.
एक जिल्हा एक भाव, एक तीर एक कमान,
सारे शेतकरी एक समान, सारे शेतकरी एक समान.
एक तीर एक कमान.